जय शिवराय. आत्ता आम्ही साधारणतः पुण्यापासून 140 किलोमीटर आलेलो आहे आणि आत्ता आम्ही म्हसोबा झाप या वाडीपाशी आलेलो आहे. आणि आपण जरा पाठीमागं दिसतोय तो आपल्याला भोरवाडी हा किल्ला आत्ता नव्यानेच झालेला आहे. तो करण्यासाठी आता मी चाललेलो आहे. पाठीमागं दिसतोय आपल्याला तो झोपवाडी. साधारणतः जास्तीत जास्त अर्धा तास लागेल, जास्त लागणार नाही आहे. चला तर आपण जाऊया आता भोरवाडीच्या दिशेने. आत्ता आपण म्हसोबा झाप येथील कुठली वाडी म्हणले दादा तुम्ही? वाडी कुठली? हां, एक घोसरमारपाशी आलेलो आहे. आमची गाडी तिथं लावलेली आहे आणि तिथून आता आपण हा समोर दिसतोय भोरवाडी, या ठिकाणी आता आपण चाललेलो आहे. जय शिवराय. आत्ता भोरवाडी हा किल्ला करण्यासाठी आपण चाललेलो आहे. समोर दिसतोय तो भोरवाडी. चला पाहूया आता आपल्याला कसा रस्ता आहे तो. आत्ता नवीनच शोध लागलेला आहे याचा, तर बघूया आता आपण कसं आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात सपाट पठारी भागावर अनेक ऐतिहासिक भुईकोट, किल्ले, गडी आणि वेशी असलेली गावे आहेत. परंतु त्यामध्ये आत्ता नव्याने भर पडली आहे ती एका भोरवाडी गिरिदुर्गाची. नाशिकचे गिर्यारोहक सुदर्शन कुलथे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या किल्ल्याचा गिरिभ्रमंतीदरम्यान शोध घेतला आहे. हरिश्चंद्रगडापासून सह्याद्रीची उपरांग थेट पारनेर शहराच्या दिशेने जाते. पारनेरच्या दिशेने जाताना या उपरांगेची उंची कमी कमी होत जाते. त्यावरील मांडओहोळ धरणाजवळील म्हसोबा झाप ग्रामपंचायतीतील भोरवाडी येथील किल्ला आत्तापर्यंत कधीही प्रकाशझोतात आलेला नव्हता. कुलथे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी परिसरात असलेल्या ऐतिहासिक ठिकाणांची भटकंती आणि अभ्यास करताना भोरवाडी किल्ल्याचा शोध घेतला.
ही खिंड आहे. या खिंडीपासून लगेच वरची वाट, ही पायऱ्यांची वाट आता आपल्याला चालू झालेली आहे. आता जाऊया आपण वरती.
भोरवाडी किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 2824 फूट म्हणजे 860 मीटर असून किल्ल्याची चढाई सोप्या श्रेणीची आहे. म्हसोबा झाप गावाच्या 12 वाड्या असून यापैकी कन्हेरवाडी आणि भोरवाडी गावातून किल्ल्यावर जाता येते. भोरवाडीचा किल्ला हा अहिल्यानगर, संगमनेर आणि जुन्नर या तीन शहरांच्या मध्यभागी आहेत. तसेच जुन्नर अहिल्यानगर महामार्गापासून अगदी जवळ आहे.
हा बघा तो पायरी मार्ग चालू झालेला आणि हे अशा पद्धतीने ही वाट आता आपण वरती जात आहोत. मित्रांनो, थोड्याच वेळात आता आपण भोरवाडीवर पोहोचत आहे. आता आपल्याला इकडची माहिती देतो, हे दादा सांगतील आमचे. सांगा दादा. समोर
हा समोरचा जो परिसर आहे कनेरचा, इकडला भोरवाडीचा परिसर.
इकडे भोरवाडी, या इकडे भोरवाडी आहे, इकडे कनेर परिसर आहे आणि आम्ही या ठिकाणीवरून आलो बघा. ती समोर आमची कार दिसते बघा तुम्हाला, या इथं ही कार दिसली, तिथं कार लावलेली आहे. आणि मी आज सोलो ट्रेक करत आहेत. आमचे स्थानिक दादा, आपलं नाव काय? संदीप पारगे यांच्यामुळं मी आज या इथं येऊ शकलो आहे. त्यांना बरोबर घेतलेलं आहे. अगदी थोडक्यात माझी रस्त्याची चूक झाली तर मी खिंडीपर्यंत आलो होतो, पण वरची वाट समजत नव्हती. अक्षरशः 2च मिनिटाची वाट होती, पण चढवा लागला होता मला. चला आता
या भागातील स्थानिक लोक या किल्ल्याच्या टोकदार निमुळत्या आकारामुळे त्याला चुचला या नावाने ओळखतात. भोरवाडी गावातून मुख्य किल्ला व त्यालगत असलेला छोटा डोंगर यांच्या खिंडीतून वर चढाईचा मार्ग आहे. पायथ्यापासून माथ्यापर्यंतची चढाई ही फक्त 110 ते 120 मीटर एवढीच आहे.
आपण प्रतापगड भोरवाडीच्या माथ्यावर पोहोचलेलो आहे. या ठिकाणी देवीचं आपल्याला या ठिकाणी ठाणं दिसतंय. या आपण खाली जे शेड बघितलं तिथं देवीची यात्रा असते. कधी असते ती? पंचमीला फार मोठी यात्रा असते. ते खाली शेड केलेलं आहे, त्या ठिकाणी देवीचं मंदिर असतं. त्यावेळेस सगळे लोक तिथं जातात. आणि या ठिकाणी हे मूळ ठाण्यावरती आजूबाजूचा परिसर बघूया आपण.
या किल्ल्याची बांधणी निश्चित कोणी केली हे सांगता येत नाही, पण एकंदरीत टाक्यांच्या रचनेवरून हा चालुक्यकालीन असावा, नंतर रामनगरच्या राजाच्या ताब्यात असावा आणि पुढे 1551मध्ये पोर्तुगीजांनी हल्ला केला होता असे मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1676मध्ये हा किल्ला पुन्हा बांधून घेतला असावा अशीही एक माहिती मिळते.
हा समोरवरती हा गड्याचा माथा, त्या तिथं आणि देवीचं मंदिर आहे. आणि तिकडनंच थोडंसं खाली उतरलं आपण की या ठिकाणी आपल्याला ह्या पाण्याच्या दोन टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. एका ठिकाणी आता मातीचा गाळ साठलेला आहे इथं, आणि पुढच्या हे जे टाका आता पुढचं मी तुम्हाला दाखवत आहे, इथं पाणी आहे याच्यामध्ये. हे पहा, ह्या दोन पाण्याच्या टाक्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता आपण इकडनं जाता पाहून आता खाली उतरणार आहोत. हे समोर जे शेड दिसतंय तिथं नागपंचमीला मोठा उत्सव असतो देवीचं या ठिकाणी.
आता आपण हे पाहून आता आपण खाली जाऊया. आता
पायऱ्या चढून वर गेल्यावर तटबंदीचे दगड व कातरात खोदलेली चौकोनी छिद्र दिसतात. टेहळणी करण्यासाठी बसणाऱ्या टेहऱ्यांना आडोसा मिळावा यासाठी या छिद्रामध्ये खांब रोवून त्यावर छप्पर घातले जाई. या ठिकाणी असलेल्या तटबंदीच्या दगडांना बऱ्याच ठिकाणी शेंदुरांचे पट्टे ओढलेले पाहायला मिळतात.
जय शिवराय मित्रांनो, आता या पूर्ण भोरवाडीची आता आपली सफर झालेली आहे आणि आता परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सगळं या ठिकाणचा इतिहास सांगितलेला आहे. या ठिकाणी पायवाट कशी होती ती दाखवलेलं आहे. पाण्याच्या टाक्या सगळ्या दाखवलेल्या आहेत तुम्हाला. अतिशय सुंदर छोटेखानी हा किल्ला आहे आणि आत्ता नुकताच हा प्रकाश झोतात आलेला आहे. याच्या अगोदर हा किल्ला मी स्थानिक लोकांना विचारलं, ते म्हणजे पहिल्यापासूनच आहे, आम्ही पहिल्यापासूनच त्याला भोरवाडीच म्हणतोय, पण आत्ता आत्ता तुम्ही लोक यायला लागल्यापासून तुम्ही किल्ला म्हणायला लागले, पण आम्हाला हा पूर्वीपासून हा किल्लाच आहे हे आम्हाला माहिती आहे. आता माझ्याबरोबर जे स्थानिक आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही लहानपणापासून या ठिकाणी येतो आहे. आता तुमचं वय काय दादा? यांचं 35 ते 40 वय आहे. ते लहानपणापासून ह्या ठिकाणी येतात, तेव्हापासून त्यांना सगळे सांगत आहेत की हा भोरवाडीच किल्ला असं त्यांना पहिल्यापासून सांगण्यात येत आहे. पण ठीक आहे, आता सुदर्शन कुलथे यांनी प्रकाश झोतात आणल्यामुळे जास्त प्रसिद्ध झालेला आहे. आता आपण परतीची वाट धरलेली आहे. आता ही पायऱ्यांची वाट उतरून आता आपण थोड्याच वेळात पुन्हा खाली जाणार आहे. ही मधली खिंड, ही खिंड बसणं खाली एकदम थोड्याच वेळात आपण खाली जाणार आहोत. चला तर मित्रांनो, आता पुढच्या भटकंतीसाठी भेटूया. दादा आता माझं शूटिंग घेत आहे. अतिशय सुंदर असा थरारक असा हा प्रसंग आहे. जबरदस्त अशी ही पायवाट आहे मित्रांनो, पण नक्कीच या ठिकाणी या. सुंदर असा हा आहे. आता बघा, ही थोडीशी जरा रॉक पॅचची वाट आहे, ती आता आपल्याला पार करायची आहे. असं थोडक्यातच आहे, परंतु जरा सावधतेने या ठिकाणी यावं लागतं, कारण की मुरुम आहेत, त्याच्यावरनं पाय घसरतात. आता बघा, थोडक्यात आता राहिलेला आहे. आता आपण थोड्याच वेळात खाली पोचत आहोत. अतिशय सुंदर असे ह्या पायवाटेने आता आपला प्रवास चालू झालेला आहे. आता मी उतरत आहे. थोड्यासा पॅच जरा बसूनच उतरायला मी पसंत करतो. हे पहा, अतिशय सुंदर अशी ही वाट. आता मी खाली उतरलेलो आहे, थोडंच राहिलेलं आहे आता. आता थोडं पुढे गेल्यावर घ्या, मग असंच चालूच ठेवा, मी पुढे गेल्यावर बंद करा.
जय शिवराय मित्रांनो. आता हा समोरचा पाठीमागं दिसतोय तो भोरवाडी आता मी करून आलेलो आहे. अतिशय सुंदर असा आहे, जास्त वेळ लागत नाही आहे. आमची गाडी त्या तिथं मागं आहे. टू व्हीलर गाडी तुम्हाला पुढंपर्यंत जाते आणि तिथनं टू व्हीलरपासून तर तुम्हाला काय 10 मिनटं खूप झाले. मी थोडंसं अलीकडनं आलो होतो, त्यामुळं मला 20 एक मिनटं लागली. अतिशय सुंदर असा हा भोरवाडी आहे. आपणसुद्धा इथं आल्यानंतर नक्कीच या, खूप सुंदर असा आहे. चला तर आता पुढच्या भटकंतीने भेटूया. या ठिकाणी थांबतो. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन हे क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारी माझी पहिली भटकंती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.